श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आठ मार्चला आहे महाशिवरात्री आणि आठ मार्चला आहे शुक्रवार. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही झाडांची विशेष करून सेवा करायची असते का? तर बघा, प्रत्येक झाड हे प्रत्येक देवी देवतांसाठी समर्पित असतं. ज्या प्रकारे प्रत्येक दिवस हा प्रत्येक देवी देवतांसाठी समर्पित असतो, त्याच प्रकारे प्रत्येक झाड, फुलं, फळं म्हणा तर ते प्रत्येक देवी देवतांना प्रिय असतात आणि त्यांना प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्यात ना तर त्या आपोआप आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यामुळेच महाशिवरात्रीच्या दिवशी एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुम्हाला जर महाशिवरात्रीच्या दिवशी करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर आजपासून तुम्ही जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. शक्य असेल तर आवर्जून आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता मी काही झाडांची नावं तुम्हाला सांगणार आहे, त्यांचं महत्त्व तुम्हाला सांगणार आहे आणि भगवान शिवशंकरांना ते का प्रिय आहे तर ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी जे कोणतं झाड तुमच्या आजूबाजूला असेल त्या झाडाच्या तिथे तुम्हाला जायचं आहे आणि मी ज्या प्रकारे उपाय तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे करायचा आहे, जेणेकरून भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. आता तुम्हाला जर सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला कोणत्या झाडाची पूजा करायची आहे किंवा कोणत्या झाडाची सेवा करायची आहे, तर बघा, सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचं जे मेन झाड आहे ते म्हणजे बेलपत्रीचं झाड, म्हणजेच बेलाच्या पानाचं झाड. तुमच्या आजूबाजूला जर कुठे बेलाच्या पानाचं जर झाड असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि लाल चंदन तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल तर हे लाल चंदन तुम्हाला त्या तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. अगदी थोडंसं मिक्स करायचं आहे. एक छान तुपाचा दिवा तयार करून घेतल्यानंतर आपल्याला बेलपत्रीच्या झाडापाशी जायचं आहे. बेलपत्रीच्या झाडापाशी गेल्यानंतर तुम्हाला त्या झाडाला हे जे आपण पाणी तयार केलेलं आहे तर ते पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आहे. तर या मंत्राचा तुम्हाला ज्यावेळेस आपण पाणी अर्पण करणार आहोत ना तर त्यावेळेस तुम्हाला जप करायचा आहे. याने काय होतं, जीवनामध्ये जे कोणते काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामांमध्ये आपल्याला जे अडथळे येत असतात ना तर ते अडथळे दूर होतात आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती होते, माता पार्वतीची विशेष कृपा आपल्यावरती होते. आणि जो तुपाचा दिवा आपण घेतलेला आहे तर तो तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला तिथे ठेवायचं आहे आणि झाडाला स्पर्श करायचा, डोकं टेकवायचं झाडाला आणि त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा बेलाच्या झाडापाशी उपाय करायचा आहे. आता बेलाचं झाड तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा बेलाचं झाड लावू शकता. याचे सुद्धा खूप छान रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. माता लक्ष्मी बेलाच्या झाडाखाली संध्याकाळी वास करत असते. नक्की जर तुम्ही हा उपाय केला तर याचे सुद्धा फायदे तुम्हाला होतील. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं झाड म्हणजे तुमच्या आजूबाजूला जर कुठे शमीचं जर झाड असेल, शमीच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं गाईचं जे दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि दोन ते तीन तुम्हाला काळी मिरी, काळी मिरी सर्वांनाच माहीत असेल तर त्या दोन ते तीन काळी मिरी तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर असेल तर घरामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय मंत्राचा जप करत करत तुम्हाला ते त्या झाडाच्या खोडाजवळ अर्पण करायचं आहे. छान तुपाचा जो दिवा तुम्ही घेतलेला आहे तर तो तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घेतलेलं असेल तर त्या कामामध्ये यश मिळावं अशी आपल्याला भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला माहीत असेल की जे शमीचं जे झाड असतं ना तर त्यामुळे काय होतात, घरातले वास्तुदोष दूर होतात, नजर दोष दूर होतात, बाहेरच्या लोकांची घराला नजर लागत नाही. तर त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये शमीचं झाड सुद्धा लावू शकतात. शमीच्या झाडामुळे शनीचा जो दोष आपल्याला जाणवत असतो, शनीचा जो प्रादुर्भाव आपल्याला जाणवत असतो तर तो सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हे एक महत्त्वाची माहिती. त्यानंतर पुढचं जे महत्त्वाचं जे झाड आहे ते म्हणजे पिवळ्या कनेरचं झाड तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. तर पिवळ्या कनेरच्या जे झाड असतं, कनेरच्या फुलाचं जे झाड आहे ना तर तेथे जायचं आहे तुम्हाला. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे, एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि त्याच्या मुळाजवळ तुम्हाला हे जे पाणी आहे ते अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता त्यानंतर पुढचा जो झाड आहे, म्हणजेच तुमच्या आजूबाजूला जर हे झाड असेल तर ह्या झाडासोबत तुम्हाला जायचं आहे. ते म्हणजे पांढरी रुई सर्वांनाच माहीत असेल. तर पांढऱ्या रुईचं जे झाड असतं, रुईमध्ये दोन प्रकार असतात. एक निळ्या कलरची रुई असते, थोडीशी जांभळ्या कलरचे फुलं येतात त्याला, आणि एक पांढऱ्या कलरची रुई असते ज्याला आपण देवरुई असं सुद्धा म्हणत असतो. तिला विशेष महत्त्व आहे आणि त्याच रुईच्या जवळ जायचं आहे तुम्हाला, निळ्या कलरच्या रुईच्या जवळ नाही तर पांढऱ्या कलरची जी रुई असते तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं जे कच्चं दूध असतं बघा तर ते टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक ते दोन लवंग टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला त्या रुईच्या झाडाजवळ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एक छान दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. रुईच्या खोडामध्ये भगवान श्री गणेशांचा वास असतो आणि जे पांढऱ्या रुईचं जे झाड असतं तर त्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवता विराजमान असतात. तर त्यामुळे त्या रुईच्या झाडाजवळ तुम्हाला आवर्जून शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर ही सर्व जी झाडं आहेत तुमच्या आजूबाजूला असतील तर आवर्जून तिथे जा आणि तिथे उपाय करा. आणि पहिल्या शमीचं आणि बेलाचं जे झाड सांगितलेलं आहे शक्य असेल तर घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करा. व्यवस्थित दिशा बघून ते घरामध्ये आपल्याला लावायचे असतात, त्याचे सुद्धा शास्त्र आपल्याला माहीत पाहिजे आणि ते माहीत असले तरच आपण ते घरामध्ये लावावे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा आणि त्यानंतर भगवान श्री महादेवांची होईल तेवढी सेवा करण्याचा, होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. महाशिवरात्री हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी केलेले उपाय, केलेले सेवा ह्या कधीच व्यर्थ जात नाही. रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा, होईल तेवढे सेवा करा, कारण भ- भगवान महादेव हे असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, खरंच तुम्हाला छान रिझल्ट या उपायाचे बघायला मिळतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.